लाडकी बहीण योजना आल्यापासून त्यात काहीतरी खुसपट काढायचं काम करतायत उद्धव ठाकरे.
हे सरकार लाडकी बहिणी काहीतरी एक योजना आणते.
सगळ्यात आधी तर भावा बहिणींमध्ये भांडणं लागतील अशा कंड्या पिकवल्या. पण युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये युवकांना सुद्धा विद्यावेतन मिळणार हे कळल्यानंतर उद्धव ठाकरेंनी याला निवडणुकीचा जुमला म्हटलं. त्यानं सुद्धा काम नाही झालं. मग या योजनेनं सरकारी तिजोरी रिकामी होईल अशा प्रकारची झोड उठवली. या शंकेचं निराकरण झाल्यावर अजून काही सापडत नाही म्हटल्यावर लाडक्या बहिणींना फक्त 1500 रुपयेच का असा प्रश्न विचारायला लागले. पण या सगळ्या प्रश्नानंतर सुद्धा Maharashtra च्या माय माऊलींनी कोटींच्या घरात जाऊन या योजनेसाठी नोंदणी केली. आता मात्र उद्धव ठाकरेंचा संयम सुटला आणि त्यांनी लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या ओवाळणीला सरळ सरळ लाच म्हणून मोकळे झाले. या आर्थिक आत्मनिर्भरता आणि स्त्री सक्षमीकरणाच्या मोहिमेला तुम्ही सरळ सरळ लाच आणि भीक म्हणायला लागलात. हेच का तुमचं माय माऊलींच्या बद्दलचं मत? हे बोलून तुम्ही महिलांचा स्वाभिमान दुखावलाय. योजनेबद्दल हीच समस्या आहे की महिलांना एक ठराविक रक्कम महिन्याकाठी मिळतीये आणि ही आणि फक्त हीच पोटदुखी आहे.